नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आशा करते की तुम्ही नक्कीच मस्त आणि स्वस्त असणार. तर मी आहे नेहा शेरे आणि मी परत एकदा घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी जन्माष्टमी स्पेशल व्लॉग माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे शेरे फॅमिली व्लॉग. तर हा माझ्या शाळेतला जन्माष्टमीचा उत्सव होता, जो आम्ही सेलिब्रेट केलेला आहे.
बॉयज, हाँ चलो, बॉयज का सर्कल जॉइन.
तर तुम्हाला दिसत असेल इथे पिंक साडीमध्ये घातलेली आहे ती मी आहे. केस मोकळे सोडलेले आहे, हा जस्ट दिसला असेल तुम्हाला, तर ही मी आहे.
समझ में नहीं आ रहा सर्कल? One two three.
आणि हा जो मध्ये चॉकलेटी कलरचा घागरा घालून आहे ती आहे माझी छोटीशी राधा श्रीषा आणि ती रेड कलरचा घागरा घालून आहे ती आमच्या कॉर्डिनेटरची मुलगी शिवानी मॅमची मुलगी आस्था.
गुड गुड आयशा, चलो. हाथी घोड़ा पालकी
जय कन्हैया लाल की.
हाथी घोड़ा पालकी, हाथी घोड़ा पालकी, श्री कृष्ण गोविंद
हरे मुरारी, हे नाथ नारायण गोपाल गोविंद हरे मुरारी.
करो ना, खिलाओ.
तर आजचा हा तुम्हाला जन्माष्टमी स्पेशल व्लॉग कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.